नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. मी नेहमीच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ आपले असते. आपले MPSC आणि पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठी या परीक्षेचे वर्धेले क्लासेस आहे. ज्यांना ऑनलाईन क्लासेस लावायचे आहे त्यांनी Phoenix Academy Wardha, ठीक आहे, या प्ले स्टोअरवरून ही ॲप डाउनलोड करा आणि तिथून जाऊन तुम्ही वेगवेगळे पॅकेजेस घेऊ शकता. पण आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खतरनाक व्हिडिओ आहे. सध्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असा गेम सर्वसामान्य लोकांसमोर खेळून राहिली आणि ही लोकशाही पुन्हा एक वेळा धोक्यात आहे असे चिन्ह मला दिसून राहिले. या देशात निवडणुकीचं वातावरण बदललेलं असताना इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं एक मोठा गेम खेळला आहे आणि जो, ठीक आहे, चांगला छाताडात बसला आहे. पण ऑपोजिशन जे आहे भारतातलं, म्हणजे जे इंडिया अलायन्स आहे, याचे विनिंग प्रोबॅबिलिटी जास्त असल्यामुळे बहुतेक इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं 1.25 करोड टक्केवारी 10-10 दिवसानं, 7 ते 8 दिवसानं लेट जाहीर केली. म्हणजे इलेक्शनचे 5 टप्पे झाले आणि सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियानं फटकार लगावली इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाले का चोट्या तू बरोबर राय, अवकातीत राय. म्हणजे विचार करा का हे कुठपर्यंत पोहोचलेले आहे. ठीक आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाले सुप्रीम कोर्टानं याच्या अगोदर सांगितलं होतं, म्हणजे भारत सरकारले सांगितलं होतं का भारताचा जो मुख्य निवडणूक आयुक्त आहे आणि त्याले 2 सहाय्यक आयुक्त आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया या भारतातल्या सर्व लोकसभा आणि विधानसभेचे, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीचे इलेक्शन घेतात आणि ते इलेक्शन म्हणजे ते निवडणूक पारदर्शक व्हायला पाहिजे, यासाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं, ठीक आहे, निपक्षपातीपणे काम करायला पाहिजे असं भारताचं संविधान म्हणते. कोणत्याही पक्षाशी बाजू घेऊ नये, निवडणुकीत पारदर्शकता असावी, आदर्श आचारसंहिता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून राबवल्या जावी आणि वोटिंग डमी वोटिंग होऊ नये, ठीक आहे, कुठं ठीक आहे, बूथ हायजॅक होऊ नये, ठीक आहे. त्याच्यानंतर मतदानाचा अधिकार प्रत्येकाला बजावता आला पाहिजे याची काळजी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं घ्यायला पाहिजे आणि निवडणुकीत पारदर्शकता राहिली पाहिजे, लोकांचा निवडणूक प्रक्रियेवरचा विश्वास कायम राहिले पाहिजे, याच्यासाठी निवडणूक पारदर्शक होणे आवश्यक आहे. आता विषय झाला का भारतामध्ये आजपर्यंत कधीच झालं नाही, म्हणजे इलेक्शन झालं का लगेच संध्याकाळी टोटल आकडेवारी जाहीर व्हायची, एकूण किती वोटर आहे, किती मतदान झालं आणि त्याच्यानंतर वोटिंग पर्सेंटेज किती झालं, ठीक आहे, हे सगळे आकडेवारी जारी व्हायला पाहिजे.
पण आता इथं का केलं, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं 8 दिवसानं 10 दिवसांनी ही आकडेवारी जाहीर केली. म्हणजे शेवटल्या टप्प्याचं मतदान 1 तारखेला आहे आणि 4 तारखेला रिझल्ट आहे. म्हणजे जर तुम्ही 11 दिवसांना आकडेवारी जाहीर करणार आहे, म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं चांगली कानपटात हाणली, सुप्रीम कोर्टाने इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या चांगली कानपटात हाणली, ठीक आहे, पॅन्टात येतपर्यंत. मग मले का म्हणायचं आहे का तुम्ही हे उपद्व्यापी धंदे करून काऊन राहिले? जेव्हा 1 तारखेला शेवटच्या फेजचं इलेक्शन आहे तर तुम्ही मग आकडेवारी जर 11 दिवसांनी जाहीर करत आहे तर 4 तारखेचं जे रिझल्ट आहे त्या रिझल्टच्या दिवशीपर्यंत शेवटल्या टप्प्याचं तुमचे टोटल मतदान किती झालं हे या आकडेवारीच यायची नाही होय. म्हणजे तुमचा गेम काय आहे? म्हणजे तुम्ही आता मोदी येत नाही बा, ठीक आहे, म्हणून विनिंग पर्सेंटेजच वाढवायचे का? ठीक आहे, तिथं काही घोळ केला आहे का तुम्ही? हा संशय प्रत्येक भारतीय लोकांच्या मनात आहे. आता मी बंद्या महाराष्ट्रभर प्रचार करत फिरलो, साड्या इकडं म्हणजे महाराष्ट्रात, ठीक आहे, 28 ते 32 33 जागा इंडिया अलायन्सच्या महाविकास आघाडीच्या येण्याच्या फिराकीत आहे. पण यवतमाळमध्ये 7% वोटिंग वाढलं, 6% चंद्रपूरमध्ये वोटिंग वाढलं, वर्धेमध्ये 2-2.5% वोटिंग वाढलं. म्हणजे समजा 10 लाख मतदान जर एखाद्या मतदार 17-17 लाख एका एका मतदार क्षेत्रात वोटिंग आहे, ठीक आहे. आता 10 लाख याच्यापैकी जर 55-60% म्हणलं तर 10 लाख होते. 10 लाख वोटिंगमध्ये जर 5% वोटिंग वाढलं म्हणजे 50,000 झालं, आणि 50,000 वोटिंग हे विनिंगसाठी काफी आहे. 10,000 जिंकते आणि 1000 मताने जिंकते आणि 50,000 मताने जिंकते. यायनं बरोबर 5% 6%चं रिफ्लेक्शन प्रत्येक, ठीक आहे, जिल्ह्यामध्ये दाखवलं आहे. जवळपास काही जिल्ह्यात 2-3% आहे, काही जिल्ह्यात 5% आहे. आता तुम्हाला सांगतो, यायले जिथं भेव आहे आणि चांगल्या जबरदस्त राज्य आहे का जे इंडिया अलायन्सच्या बाजूनं जाऊ शकते. इवन UPमध्ये सुद्धा BJPले 20 ते 25 जागेची फटका बसू शकते. इथं आमच्या नागपूरले नितीन गडकरीची जागा धोक्यात आहे, एक तर 50,000 येईन नाही तर 50,000 जाईन अशी कंडिशन आहे. पूर्ण वातावरण मोदीच्या विरोधात आहे आणि याच्यात इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, ठीक आहे, काही घोळ करून राहिला का हा संशय प्रत्येकाच्या मनात येऊन राहिला होता. आणि म्हणून, ठीक आहे, भारतामध्ये, ठीक आहे, सध्या जे वातावरण होतं त्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने चांगली फटकार हाणली. आणि हे 3 भारताचे हे राजीव कुमार आहे मनातले, हे चीफ जस्टिस, मुख्य चीफ जस्टिस म्हणतो, मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. 3 आयुक्त असतात आणि याची निवड पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने राष्ट्रपती करे. पण इलेक्शनमध्ये प्रचंड घोळ होऊन राहिले म्हणून सुप्रीम कोर्टानं गाईडलाईन दिल्या होत्या का हे जे 3 इलेक्शन कमिशन आहे याची निवड करायची पद्धत बदलवा आणि त्याच्यात चीफ जस्टिस ऑफ इंडियाले एक ठेवा, ठीक आहे, दुसरा कॅन्डिडेट ठेवा या देशाचा पंतप्रधान आणि तिसरा विरोधी पक्ष नेता. हे 3 लोक राष्ट्रपतीले चीफ जस्टिस, ठीक आहे, मुख्य निवडणूक आयुक्त आणि सहाय्यक 2 आयुक्त कोण राहील याची शिफारस करण आणि मग राष्ट्रपतींनी सही केली का त्याची निवड होईल, अशी पद्धत तयार केली होती.
तर या नरेंद्र मोदीनं काय केलं, त्याच्यात काड्या कुचकल्या, कारण त्याला आपल्या फेवरचे तिथं नेमता आले नसते, चीफ जस्टिस असतात आणि विरोधी पक्ष नेता असतात. तर या पट्ट्यानं, ठीक आहे, सुप्रीम कोर्टानं दिलेल्या गाईडलाईन, ठीक आहे, नीतिनिर्देशक तत्व, ठीक आहे, हाणून पाडले. आणि त्यानं काय केलं, त्याला चीफ जस्टिस ऑफ इंडिया काढला. मग तिथं का केलं ते, तिथं पंतप्रधान एक कॅबिनेट मिनिस्टर, हा चीफ जस्टिस ऑफ इंडियाचा एक कॅबिनेट मिनिस्टर कोणाचा, ज्याचा पंतप्रधान राहील त्याचा, म्हणजे आता नरेंद्र मोदी आहेत, नरेंद्र मोदीचा, आणि विरोधी पक्ष नेता, विरोधी पक्ष नेता आहेच नाही, विषयच खतम झाला. म्हणजे यायच्याच मतानं हे निवडून आले पाहिजे आणि यायचंच काम केलं पाहिजे, असा प्रोपोगंडा या देशात नरेंद्र मोदींनी राबवला आहे. आणि नरेंद्र मोदीनं सुप्रीम कोर्टाचा निर्णयसुद्धा ऐकायला तयार नाही. म्हणून हे म्हणते का आमच्या 400 सीटा आल्या तर आम्ही देशाचं संविधान बदलून टाकायच्या ज्या गोष्टी करून राहिले, यायच्या खासदारानं केल्या, ठीक आहे. असे पानसट पानसट तो एक मनोज तिवारी नावाचा ॲक्टर दिला, लेखाले BPL समजत नाही घंट्याले, ठीक आहे. त्याच्यानंतर अजून का समजत नाही त्याले, बाबा बाबा त्याला इलेक्ट्रॉल बॉन्ड नाही माहीत. हा, इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजे एक क्या चीज होती म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्ड. आता सांगा, असे फंटर जर निवडून आले, हे का साले हे देशासाठी काम करत, ठीक आहे. तर हे ज्ञानेश कुमार, ठीक आहे, आणि सुखविंदर सिंग, ठीक आहे, संधू, हे तीन, हे दोन सहाय्यक आयुक्त आणि हे मुख्य आयुक्त आहेत. आणि यांनी काय केलं आता का, यांनी 11 दिवसानं 7 दिवसानं, ठीक आहे, आकडेवारी टोटल मतदानाची वाढवली. जवळपास बंद्यावा 5 फेजेसमध्ये 1.25 करोड मतदान वाढलं आहे. म्हणून सुप्रीम कोर्टाने याच्या चांगली कानपटात हाणली आणि कानपटात हाणून सांगितलं का तुम्ही, ठीक आहे, 48 तासाच्या आत आकडेवारी जाहीर करा, ठीक आहे, ठीक आहे. याच्यासाठी एक जनहित याचिका असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म, ठीक आहे, एक NGO आहे जे भारताची लोकशाही वाचावी, लोकशाही समृद्ध व्हावी याच्यासाठी काम करते. असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म या संघटनेनं जनहित याचिका टाकली. कपिल सिब्बलनं त्याच्या, ठीक आहे, या संघटनेतर्फे आपली बाजू मांडली आणि chief justice of India Chandrachud साहेब, जेबी, ठीक आहे, पारदीवाला आणि मनोज मिश्रा या खंडपीठाचे, ठीक आहे, मेंबर होते, त्यांना निर्णय दिला का 48 तासाच्या आत सुप्रीम, ठीक आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं झालेल्या मतदानाची आकडेवारी जाहीर करावी. आता विषय होते का का हे कसं जाहीर केलं जाते, तुम्हाला सांगतो, ज्या बूथवर मतदान झालं त्या बूथवर जे काही पक्षाचे कोऑर्डिनेटर असतात, म्हणजे जे, ठीक आहे, बूथ <clears throat> पक्षातर्फे पाठवलेले बूथ प्रतिनिधी असतात, ते बूथ प्रतिनिधीची जबाबदारी असते का 17C नंबरचा फॉर्म भरून घ्यावा, त्याच्यावर टोटल मतदान किती झालं, ठीक आहे, आणि टोटल मतदान किती झालं, बॅलेटवर किती झालं, हे टोटल सगळी माहिती असते, ठीक आहे. आणि मग मला सांगा, ठीक आहे, यायचं म्हणणं असं पडलं का आम्ही पहिले बा 80 वर्षाच्या 85 वर्षाच्या वरील वरच्या बुड्याच्या अगोदर मतदान घेतले ते काउंटिंग. अरे बा तुमच्यापाशी ती आकडेवारी आली राहते, आलेल्या आकड्यात संध्याकाळी काही ठिकाणी 7-8 वाजेपर्यंत मतदान चाललं.
ठीक आहे ना, तुम्ही दुसऱ्या दिवशी 11 वाजेपर्यंत डिक्लेअर करा ना. ठीक आहे, तुम्ही सांगा का हा डाटा अंतरिम आहे बा, उद्या 11 वाजता आम्ही जाहीर करतो दुसऱ्या दिवशी. पण तुम्ही तसा न करता 11-11 दिवसानं, 7-7, 8-8 दिवसानं जाहीर करत असाल आणि आकडे वाढून जात असन, ते एवढे का 50-50 हजारानं, 60-60 हजारानं, 70-70 हजारानं जर मतदान वाढत असेल तर एवढं मतदान वाढलं कसं? आणि त्याचं काही लोकांचं म्हणणं असं पडलं, काही ठिकाणच्या कलेक्टरचं, का काही लोकांना फॉर्मच भरून आणले नाही. अबे ते सरकारी अधिकारी असते, जे बूथवर अधिकारी नेमले जातात, ठीक आहे, पोलिंग ऑफिसर, ते पोलिंग ऑफिसरवर जबाबदारी असते का बंद काम अप टू डेट घेऊन येणे, नाही त्याची नोकरी जाऊ शकते. इतका दबाव कलेक्टरचा असतो इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा, डायरेक्ट नोकरी खाऊ शकते त्याची. असं होऊच शकत नाही का ते फॉर्म भरून आणणार नाही. आणि फॉर्म भरून तिथं पुन्हा पक्षप्रतिनिधीले द्या लागते प्रत्येक. त्याच्यामुळे तुमची जबाबदारी तर राहतेच का तो आकडा तुमच्यापाशी येतेच, परफेक्ट आकडा येते. आणि प्रत्येकात ठीक आहे दोन दोन तासाले एक तासाले काउंटिंग किती झाली हे वरतं कलेक्टरले कळवा लागते. त्याच्यामुळे विषयच नाही आहे का मतदान किती झालं हे तुम्हाला प्रॉन्ट संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत माहीत होते. त्याच्यामुळे तुम्ही 11 दिवस ना 12 दिवस करायचे लेट नाही. आणि मी असं नाही म्हणून राहिलो, ठीक आहे, कुरेशी साहेब महाराष्ट्राचे भारताचे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे मुख्य आयुक्त होते. त्यानं ओपिनियन दिलं का असं होऊच शकत नाही, खूप झालं तर एक दुसऱ्या दिवशी जाहीर व्हायला पाहिजे, 11 दिवस यायला लागू शकत नाही. ते म्हणते हा प्रश्न मी व्यवस्थेले विचाराले, मी सुद्धा विचारून राहिलो का तुम्ही 11 दिवस असं लेट काऊन करून राहिले. ठीक आहे, आणि हे आताच नाही, हे सध्या याची शीट धोक्यात आली आहे. ठीक आहे, याले माहीत आहे का आपण कधी बी पाय उतार होऊ शकतो आणि आता भारतात सध्या तशीच आहे. म्हणजे भारतात इलेक्शनचे वारे टोटली बदललेले आहे. ठीक आहे, महाराष्ट्रात जर ठीक आहे, महाराष्ट्रात मागच्या वर्षी ठीक आहे यायच्या सीटा 48 पैकी 42 सीटा आल्या होत्या. म्हणजे तुम्ही विचार करा, ठीक आहे, जर यायच्या 42 आता हे डायरेक्ट ठीक आहे 30-32 जागानं महाराष्ट्रात गड्ड्यात जाणार आहे, UPमध्ये 25-30 जागानं गड्ड्यात जाणार आहे. ठीक आहे, त्याच्या म्हणजे BJP 272 प्लसचा आकडाच कॅप्चर करू नाही शकणार, हे 200च्या आत राहू शकते. ठीक आहे, त्याच्यानंतर ममता बॅनर्जी एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावल. त्याच्यानंतर ठीक आहे इकडं YSR Reddy हा एक महत्त्वपूर्ण, आणि तिकडं तामिळनाडूमध्ये स्टॅलिन, केरळ, कर्नाटक, ठीक आहे, केरळ, तामिळनाडू, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल जे जे राज्य यायले धोक्याचे आहे, ठीक आहे, इथं यायनं ठीक आहे पर्सेंटेज वाढवलेलं आहे. तुम्ही पहा ज्या ज्या राज्यात यायला धोका आहे तिथं पर्सेंटेज वाढव, आणि किती वाढवलं मी तुम्हाला आकडेवारीत दाखवतो, म्हणजे तुमचा विषयच खतम होईल. ठीक आहे, हे बघा आता राज्य मतदानाची रात्र, अंतिम आकडा आणि वाढलेले मतं. ठीक आहे, आता हे पहा किती वाढलेले मत आहे. आंध्र प्रदेशात 3 लाख, ठीक आहे, पहा 316 लाख मतदान झालं. ठीक आहे. मग आता तुम्ही विचार करा, 316 लाख मतदान झालं. ठीक आहे. तर आता वाढलं किती? तर ठीक आहे, 333 लाख मतदान, ठीक आहे, वाढलेलं. म्हणजे वाढलं किती? तर भाऊ ठीक आहे, एकूण मतदानात 17, ठीक आहे, 17,20,000 मतदान वाढलं. म्हणजे तुम्ही 17,20,000 मतदान वाढवलं कसं, ह्या प्रश्न. एवढं मतदान कसं वाढलं? 5-5, 6-6% मतदान वाढलं. ठीक आहे. म्हणजे आंध्र प्रदेश, ठीक आहे, आता आंध्र प्रदेशमध्ये एवढं मतदान वाढलं. ठीक आहे, किती? 17 लाख मतदान. महाराष्ट्रामध्ये, ठीक आहे, 413 लाख मतदान झालं होतं. ठीक आहे, 413 लाख म्हणजे 4 कोटी 13 लाख. मग आता इथं, ठीक आहे, इथं पहा ना, टोटल मतदान किती झालं. ठीक आहे, अंतिम आकडा, ठीक आहे, 429 लाख. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 16 लाख मतदान वाढलं. हे मतदान एवढं कसं वाढू शकते डायरेक्ट 16 लाख? आता 16 लाख म्हणजे काय, एक कॅन्डिडेट 20, 25, 30, 50 हजारांनी जिंकला तर हे जिंकून येऊ शकते ना. वाढून दाखवायचं म्हणजे लोकायले विश्वास, ठीक आहे, बसन का बाबा, ठीक आहे बा, ते पहिलेच तेवढं होतं. म्हणून हे काहीतरी डाऊटफुल आहे, याच्यावर संशय निर्माण होते आणि प्रत्येक भारतीय माणसाचा संशय निर्माण होतो. कोणी विरोधक असेल तर तुम्ही, ठीक आहे, विरोध करा, पण ज्या गोष्टी चुकीच्या घडून राहिल्या या देशात त्या गोष्टी तुम्हाला ॲक्सेप्ट करा लागन. या देशाची लोकशाही धोक्यात आहे. ठीक आहे, हा देश लोकशाही वाचली पाहिजे, नाहीतर तुमच्याही ढुंगणावर कवा फटके बसन हे सांगता येत नाही भाऊ. ठीक आहे. आणि मोदीनं एवढे कारनामे केले आहे, एवढे कारनामे केले आहे अगाऊचे का त्याच्यामुळे प्रचंड रोष लोकांच्या मनात आहे. अजूनही काही लोकांच्या डोळ्यावर, ठीक आहे, अंधभक्तीची पट्टी आहे. मी त्याला काहीच नाही करू शकत, ते तुमचं ओपिनियन आहे. जेव्हा तुमची गरम फडक्यानं मोदी अजून शेकवण म्हणजे समजन. ठीक आहे, म्हणून माझं सांगणं आहे का तुम्ही विचारपूर्वक करा. ठीक आहे, मोदी काही आपल्याला पैसे आणून देत नाही आपलं घर चालवाले, घर आपलं आपल्याला चालवा लागते. आपल्याला किती पैसे टॅक्सचे चालले, आपल्या बचतीसाठी किती उरून राहिले. ठीक आहे, जे बॅग सिमेंटची 200 रुपयाची होती ती बॅग आता 460 रुपयाला झाली. ठीक आहे, जो लोहा तुम्हाला लेको 30-32 रुपये किलो भेटायचा 2014ले, ठीक आहे, 40 रुपये किलो, तो आज 65 रुपयाच्या घरात गेला आहे. ठीक आहे, डायरेक्ट 2-2 पटीनं 2.5-2.5 पटीनं किमती वाढल्या आहे. ठीक आहे, शेतकऱ्याच्या मालाची लागत खर्च वाढून गेली, फवाऱ्याच्या औषधावर GST, DAPची बॅग वाढून टाकली, बॅग 45 किलोची करून टाकली. ठीक आहे, सगळ्या ठिकाणी मोदीनं सुस्ती नाही केली आहे, म्हणून शेतकऱ्याच्या मालाचे भाव पडून आहे. ठीक आहे, ह्या साऱ्या गोष्टीचा सारासार विचार केला तर मोदीनं आपल्यासाठी सर्वसामान्य लोकांसाठी काही केलं नाही, बेरोजगार पोट्याच्या नोकऱ्या छिनून टाकल्या, म्हणून हे शीट धोक्यात आहे, अतिरेक करून टाकला. आसाममध्ये 10 लाख मतदान वाढलं. ठीक आहे, पश्चिम बंगालमध्ये 7.5, आता हे बाई चालू नाही देत. ठीक आहे, तिथं त्याचं काही, कर्नाटकमध्ये 7 लाख मतदान वाढलं, गुजरातमध्ये 5.5 वाढलं, बिहारमध्ये ठीक आहे. ए भाऊ, बिहारमध्ये, ठीक आहे, पाहता बिहारमध्ये जेवढं आतापर्यंत 5 टप्प्यात जेवढं झालं, 4.6% 6 लाख मतदान वाढलं. ठीक आहे. मध्य प्रदेशात 4.3 मतदान वाढलं, तामिळनाडूमध्ये 3.9 मतदान वाढलं, राजस्थानमध्ये 3.8, ठीक आहे, म्हणजे 3,80,000 मतदान वाढलं, तेलंगणात, ठीक आहे, 3 लाख मतदान वाढलं, उत्तर प्रदेशात 2 लाख. आता उत्तर प्रदेशचे बरेचसे फेजेस बाकी आहे. उत्तराखंडमध्ये, छत्तीसगडमध्ये वाढलं 2,40,000, उत्तराखंडमध्ये 1,20,000, मणिपूरमध्ये, ठीक आहे, 1,20,000, ओडिसामध्ये 1,10,000, असं एकूण, ठीक आहे, पाचव्या फेजपर्यंत, ठीक आहे, 1 करोड 7 लाख मतदान वाढलं. पण जवळपास 1.25 करोडच्या जवळपास मतदान तुम्ही असं अचानकरित्या कसं वाढते? ठीक आहे, तुम्ही एकूण मतदान किती झालं, महिला पुरुष किती झालं, ठीक आहे, अशी कोणतीही आकडेवारी up to date Election Commission of इंडियानं आपल्या वेबसाईटवर जारी केलेली नाही. यानं जारी करायला पाहिजे, निवडणूक पारदर्शकता असली पाहिजे, या देशाची लोकशाही जिवंत राहावी एवढीच अपेक्षा करतो. ठीक आहे, ह्या सत्यानाश केला म्हणून सुप्रीम कोर्टानं चांगली कानपटात हाणली इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या. आणि हे आताच नाही, याच्या अगोदर बी व्हिडिओ मी घेतले आहे. खूप आगाऊचे कारभार इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं केले आहे. राज्यसभेचा निकाल तुम्ही पाहिलं असेल, 2 दिवस लेट लावला होता महाराष्ट्राचा. ठीक आहे, त्याच्यानंतर अचानक ममता बॅनर्जी पश्चिम बंगालच्या इलेक्शनमध्ये 12,000 विजयी दाखवली आणि लगेच 15 मिनिटांना हारलेली दाखवली. 2019च्या इलेक्शनमध्ये वायनाडमधून राहुल गांधी, ठीक आहे, राहुल गांधी हा डायरेक्ट, ठीक आहे, डायरेक्ट 5 लाख का 7 लाख मतानं पुढं होता, 5 लाख मतानं, एवढ्या मोठ्या फरकानं विजयी होणारा इतिहासातला पहिलाच माणूस राहील म्हणून डायरेक्ट त्याचं पर्सेंटेज कमी, डायरेक्ट त्याचं मतदान, ठीक आहे, जे म्हणजे ज्या मतानं निवडून येतात तो फरकच कमी करून टाकला. असे अनेक कारनामे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं याच्या अगोदर केले आहे. ठीक आहे, जर निवडणुकीत पारदर्शकता राहिली नाही तर लोकांचा निवडणुकीवरचा विश्वास उडून जाईल आणि या देशाची लोकशाही जिवंत राहणार नाही. म्हणून डोळ्यावरची पट्टी काढा. ठीक आहे, माझं एवढंच म्हणणं आहे, कुठं बी राहू, ते पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी असो का कुठं इकडं नरेंद्र मोदी असो, मला काही लेणं देणं नाही. माझ्या देशातली लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. ठीक आहे, हा देश लोकशाहीवर चालणारा देश आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं पारदर्शकपणे काम करायला पाहिजे, एवढीच अपेक्षा मी करतो. इन्कलाब जिंदाबाद. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.